सुप्रभात सगळ्यांना. चल पटकन चल. वीर इकडे, चिनू आहे तिकडे. वीर इकडे, चिनू आलाय इकडे. चिनू आहे तिकडे, इकडे. आज खूप दिवसांनी म्हणजे वीरला मी फिरायला आणले. आमची पुरंदर तालुक्यात वीर यात्रा चालू आहे. आम्हाला तिकडं जेवढा दिवस यात्रा तेवढे दिवस राहावं लागतं वीरमध्ये पालं ठोकून. त्यामुळे आज म्हणजे मी इकडे बहिणीला ठेवलं होतं आणि रात्री आम्ही आमचे दुसरे डॉगी आहेत रस्त्यावरचे, त्यांना खायला देण्यासाठी मी अधूनमधून येते. तर चला, साहेबांना वाटलं आज आईनेच फिरवायला पाहिजे. तिकडे इतका गुलाल उधळतात ना की म्हणजे पोत्यांनीच घसा खूप जाम झालेला आहे आणि आम्हाला परत निघायचं आहे. उद्या मारामारी आहे, शेवटचा दिवस. आणि मग नंतर देव आमच्या गावाला येतो कोडीतला आणि देवाची वरात असते आपल्या लग्नासारखी. चल पटकन, चल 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 चल, मला जायचे पिलू परत. चल बाबू पटकन, उशीर होतोय बेबी, चल. रात्री आम्ही आल्यावरती वीर म्हणजे एवढा की काय करून काय नाही की आता आई आणि पप्पा आलेत. मुख्य प्राणी इतके जीव लावतात ना आपल्याला खरंच. सगळेजण वीरच्या यात्रेला या. माहितीच असेल की आपल्या पुरंदर तालुक्यात वीर हे गाव आहे. वीर इकडे, तिकडे चिनू आहे, चल पटकन इकडे घरी चल, इकडे पटकन इकडे चल. चिनू येतो ना मग तुला त्रास देतो चिनू. खूप छान आणि आपली महाराष्ट्रातील दोन नंबरची यात्रा आहे. ए टू झेड वस्तू तिथे मिळतात. इतकी छान यात्रा ना म्हणजे की मी शब्दात सांगू शकत नाही. आपण स्वतःच या आणि पहा श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांचे दर्शन घ्यायला. उद्या शेवटचा दिवस आहे. वीरूमामा कोण खातंय रे? मॉलिश चालली वीरूमामाची. चला आंघोळ करायची आज. मी वीरच्या यात्रेवरून आलोय, तसा आमचा पसारा पडलेला आहे. सकाळी सकाळी वीरची चाललेली आहे इथं मॉलिश.
हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. वीरच्या यात्रेवरून मी आले, म्हणजे दोन तीन दिवसाला येत होते, कारण आपली लेकरं आहेत रस्त्यावरची त्यांच्यासाठी. पण ह्याला वाटते की आई नाही का मला सोडून जाईल, म्हणून वीर काही मला सोडत नाही. आणि आजही मला गावाला जायचं आहे आमच्या, कारण कोडीतलाच देवाची पालखी येते आणि तिथे आमच्या देवाची वरात असते. तर पुरणपोळीचा स्वयंपाक करून मी माझ्या मुलाकडे गावाला पोचवलं आहे लवकर चार वाजताच, कारण बाकीचं खूप काही आवरायचं होतं बघा, भांडी वगैरे, त्याच्यामुळे मी गेले नाही. आणि आमच्या शेजारी एक काम चालले बघा, एवढा आवाज येतोय ना की प्रमाणाच्या बाहेर, म्हणजे दिवसभर हे बघा वरून खाली फेकतायत आणि कोणाला काय बोलायची सुराणीच नाही आजकाल. एवढा त्रास आणि एवढी घाण. आणि आमच्या वीरचं कसं आहे, त्याला म्हणजे हे मुख्य प्राण्यांना ना आवाज सहन होत नाही बघा. थांब, मी तुला जेवाय देते, अंधार व्हायला लागले, मला गावाला जायचं, पाच मिनिटं थांब. वीर दीदी तुला खाणार आहे ना? खाऊ दे, खाऊ दे वीरला, खाऊ दे. अय्यो, वीर
थांब, खा दे तुला.
खाऊ दे, खाऊ दे, खा खा, सगळं खाऊन टाक.
धर, धर याला खा, धर याला खा, खा याला, धर धर. खाऊ का, खाऊ का तुला, खाऊ का, खाऊ का तुला,
नको खाऊ, नको खाऊ म्हण दीदीला.
खाऊ का तुला, हा खाऊ का?